नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला पाचवा स्कंद. पाचव्या स्कंदातील अध्याय 26. 26व्या अध्यायामध्ये आपण नरकांच्या निरनिराळ्या गतींचे वर्णन पाहणार आहोत. परीक्षिताने विचारले, महर्षे, लोकांना ज्या उच्च नीच गती प्राप्त होतात त्यांच्यामध्ये इतका वेगळेपणा कसा? श्री शुकाचार्य म्हणाले, कर्म करणारे लोक सात्विक, राजस आणि तामस असे तीन प्रकारचे असतात आणि त्यांच्या श्रद्धेमध्ये सुद्धा भेद असतो. त्यामुळे त्यांच्या कर्माच्या गती सुद्धा वेगवेगळ्या होतात आणि कधी कमी अधिक प्रमाणात या सर्व गती सर्व कर्त्यांनाच प्राप्त होतात. अशा प्रकारे निषिद्ध कर्मरूप पाप करणाऱ्यांनाही त्यांच्या श्रद्धा समान नसल्यामुळे समान फळ मिळत नाही. म्हणून अनादी अविद्येमुळे कामना मनात धरून केलेल्या निषिद्ध कर्मांचा परिणाम म्हणून ज्या हजारो प्रकारच्या नरकीय गती आहे त्यांचे विस्ताराने वर्णन करू. परीक्षिताने विचारले, भगवान, आपण ज्याचे वर्णन करू इच्छिता ते नरक या पृथ्वीवरचे काही विशेष देश आहेत की त्रैलोक्याच्या बाहेर आहेत की अंतराळी आहेत? श्रीशुक म्हणाले, ते त्रैलोक्याच्या आतच आहेत. तसेच दक्षिणेकडे पृथ्वीच्या खाली पाण्याच्या वर आहेत. याच दिशेला अग्निश्वात्त इत्यादी पितृगण राहतात. ते अत्यंत एकाग्रतापूर्वक आपल्या वंशजांसाठी मंगल कामना करतात. त्या नरक लोकामध्ये सूर्यपुत्र पितृराज भगवान यम आपल्या सेवकांसह राहतात आणि भगवंताच्या आज्ञेचे उल्लंघन न करता आपल्या दूतांनी तेथे आणलेल्या मृत प्राण्यांना त्यांच्या दुष्कर्मानुसार पापांचे फळ म्हणून दंड देतात. राजा, काही जण नरकांची संख्या 21. राजा, काही जण नरकांची संख्या 21 असे सांगतात आणि आम्ही नाम, रूप आणि लक्षणानुसार त्यांचे क्रमश वर्णन करीत राहतो. त्यांची नावे अशी: तामिश्र, अंधतामिश्र, रौरव, महारौरव, कुंभीपाक, कालसूत्र, असिपत्रवन, सुकरमुख, अंधकूप, कृमिभोजन, संदंश, सप्तशृंगी, वज्रकंठ, कशालमली, वैतरणी, पुयोद, प्राणरोध, विषशन, लालाभक्षण, सारमेयादन, अवघीची आणि अयपान यांखेरीज क्षारकर्दम, रक्षोगणभोजन, शूलपोत्र, दंदशूक, अवटनिरोधन, पर्यावर्तन आणि सूचीमुख हे सात मिळून एकूण 28 नरक निरनिराळ्या यातना भोगण्याची स्थाने आहेत. जो पुरुष दुसऱ्यांचे धन, संतान किंवा स्त्रियांचे अपहरण करतो त्याला अत्यंत भयानक यमदूत कालपाशात बांधून बळजबरीने तामिश्र नरकात ढकलतात. त्या अंधकारमय नरकात त्याला अन्नपाणी न देणे, दंडुके मारणे, भीती दाखविणे इत्यादी अनेक प्रकारच्या उपायांनी पीडा दिल्या जातात. त्यामुळे अत्यंत दुःखी होऊन तो एकाएकी मूर्छित होतो. याचप्रमाणे जो मनुष्य दुसऱ्याला फसवून त्याची स्त्री इत्यादींचा उपभोग घेतो तो अंधतामिश्र नरकात पडतो. तेथील यातनांमध्ये सापडून मुळापासून उपटलेल्या झाडाप्रमाणे वेदनामुळे त्याची शुद्ध हरपते आणि त्याला काहीच सुचत नाही. म्हणूनच या नरकाला अंधतामिश्र असे म्हणतात. या लोकांमध्ये जो पुरुष हे शरीरच मी आहे आणि हे स्त्री, धन इत्यादी माझेच आहे असे समजून दुसऱ्या प्राण्यांचा द्वेष करून नेहमी आपल्या कुटुंबाच्या पालनपोषणातच व्यग्र असतो, तो आपले शरीर सोडल्यानंतर आपण केलेल्या पापांमुळे स्वतःच रौरव नरकात जाऊन पडतो. या लोकात ज्याने ज्या जीवांना ज्या प्रकारे कष्ट दिले असतील, परलोकात यमयातना भोगण्याची केवळ वेळ आल्यावर ते जीव रुरु होऊन त्याला त्याच प्रकारे कष्ट देतात. म्हणून या नरकाचे नाव रौरव असे आहे. रुरु हे सापांपेक्षाही अधिक क्रूर स्वभावाचे एक प्रकारच्या जीवाचे नाव आहे. असाच महारौरव नरक आहे. जो दुसऱ्या कोणाचीही पर्वा न करता केवळ आपल्या शरीराचेच पालन पोषण करतो तो या नरकात जातो. कच्चे मांस खाणारे रुरु त्याला या मांसाच्या लोभाने फाडून खातात. जो क्रूर माणूस या लोकी आपले पोट भरण्यासाठी जिवंत पशु किंवा पक्षी शिजवितो त्या हृदयशून्य राक्षसांपेक्षाही क्रूर माणसाला यमदूत कुंभीपाक नरकात घेऊन जाऊन उकळत्या तेलात शिजवितात. जो मनुष्य या लोकी माता पिता, ब्राह्मण आणि वेद यांना विरोध करतो त्याला यमदूत कालसूत्र नरकात घेऊन जातात. याचा घेर 10,000 योजने आहे. येथे जे तापलेले तांब्याचे मैदान आहे तेथे वरून सूर्य आणि खालून अग्नीच्या दाहाने ते भयंकर तापलेले असते. तेथे पोहोचलेला पापी जीव तहान भुकेने व्याकुळ होऊन जातो आणि त्याचे शरीर आतून बाहेरून जळू लागते. तो इतका बेचैन होतो की तो कधी बसतो, कधी झोपतो, कधी तडफडू लागतो, कधी उभा राहतो तर कधी इकडे तिकडे धावतो. अशा प्रकारे पशूच्या शरीरामध्ये जितके रोम असतात तितकी हजार वर्षपर्यंत त्याची अशी दुर्गती होत राहते. जो पुरुष कोणत्याही प्रकारची आपत्ती असलेली नसतानाही आपत्ती आलेली नसतानाही आपला वैदिक मार्ग सोडून अन्य नास्तिक धर्म स्वीकारतो, त्याला यमदूत असिपत्रवन नरकात घेऊन जाऊन चाबकाने मारतात. जेव्हा मारापासून बचाव करण्यासाठी तो इकडे तिकडे धावू लागतो, तेव्हा त्याच्या सर्व अंगांचे ताडाच्या झाडाच्या तलवारीप्रमाणे दोन्ही बाजूला धार असलेल्या तीक्ष्ण धारेच्या पानांनी तुकडे तुकडे होऊ लागतात. तेव्हा अत्यंत वेदना झाल्याने तो हाय हाय मी मेलो अशा प्रकारे ओरडत बेशुद्ध होऊन पदोपदी खाली पडू लागतो. आपला धर्म सोडून नास्तिक धर्माचे मार्गाने जाण्याने त्याला अशा प्रकारे आपल्या कुकर्माचे फळ भोगावे लागते. या लोकात जो पुरुष राजा किंवा राजाचा सेवक असून एखाद्या निरपराध मनुष्याला दंड देतो किंवा ब्राह्मणाला शरीरदंड देतो, तो महापापी मेल्यानंतर सूकरमुख नरकात जाऊन पडतो. तेथे जेव्हा महाबलवान यमदूत त्याचे अंग घुसळतात, तेव्हा तो चरखात घातलेल्या उसाप्रमाणे चिरडला जातो. तेव्हा तो ज्याप्रमाणे या लोकी त्याने सतावलेले निरपराध प्राणी रडत ओरडत होते, त्याप्रमाणे कधी आर्त स्वराने ओरडतो आणि कधी मूर्छित पडतो. जो मनुष्य या लोकी ढेकूण इत्यादी जीवांची हिंसा करतो, त्यांना पीडा दिल्यामुळे तो अंधकूप नरकात जाऊन पडतो. कारण स्वतः ईश्वरानेच दुसऱ्यांचे रक्त पिणे इत्यादी ही त्यांची उपजीविका बनविली आहे आणि त्यामुळे आपण दुसऱ्यांना कष्ट देतो याचे त्यांना ज्ञानही नसते. परंतु मनुष्याची उपजीविका भगवंतांनी विधिनिषेधपूर्वक बनविली आहे आणि दुसऱ्याला होणाऱ्या कष्टांचे त्याला ज्ञानही आहे. तेथे ते पशु, मृग, पक्षी, साप इत्यादी सरपटणारे प्राणी, डास, उवा, ढेकूण अशा इत्यादी इत्यादी त्याने त्रास दिलेले जीव त्याला सर्व बाजूंनी चावतात. त्यामुळे त्याची झोप आणि शांती भंग होते आणि सुरक्षित अन्य ठिकाण न मिळाल्यामुळे सुद्धा तो बेचैन होऊन त्या घोर अंधकारात अशा प्रकारे भटकत राहतो की जसा रोगग्रस्त शरीरात जीव तडफड करतो. जो मनुष्य या लोकी पंचयज्ञ केल्याखेरीस तसेच जे काही मिळेल ते दुसऱ्या कोणाला दिल्याखेरीस स्वतःच खातो, त्याला कावळ्यासमान मानले गेले आहे. तो परलोकी कृमिभोजन नावाच्या निकृष्ट नरकात जाऊन पडतो. तेथे 1,00,000 योजने लांब रुंद असे एक किड्यांचे कुंड आहे. त्यात यालाही किडा बनून राहावे लागते आणि जोपर्यंत आपल्या पापांचे प्रायश्चित्त न घेणाऱ्या त्या पापी माणसाच्या दुसऱ्याला खाणे दिल्याखेरीस आणि हवन न करता खाणे या दोषांचे चांगल्या तऱ्हेने निवारण होत नाही, तोपर्यंत तो तिथेच पडल्या पडल्या कष्ट भोगीत राहतो.
तेथे किडे त्याला टोचे मारतात आणि हा किडे खातो. हे राजा, या लोकी जी व्यक्ती चोरी किंवा बळजबरी करून ब्राह्मणाच्या किंवा आपत्ती आलेली नसतानाही दुसऱ्या कोणाच्या सोन्याची किंवा रत्ने इत्यादींची चोरी करते, तिला मेल्यानंतर यमदूत संदंश नावाच्या नरकात घेऊन जाऊन तापलेल्या लोखंडाच्या गळ्यांनी डाग देतात आणि चमड्याची कातडी उपटतात. या लोकी जर कोणी पुरुषाने संभोगास अयोग्य स्त्रीशी संभोग केला किंवा एखाद्या स्त्रीने संभोगास अयोग्य पुरुषाशी व्यभिचार केला तर यमदूत त्याला किंवा तिला सप्तसूर्मी नावाच्या नरकात घेऊन जाऊन चाबकाने मारतात आणि पुरुषाला तापलेल्या लोखंडाच्या स्त्रीशी आणि स्त्रीला तापलेल्या लोखंडी पुरुषाशी आलिंगन करवितात. या लोकात जो पुरुष पशु इत्यादी सर्वांच्याबरोबर संभोग करतो, पुरुष पशु इत्यादी सर्वांच्याबरोबर संभोग करतो त्याला मृत्यूनंतर यमदूत वज्रकंटक शाल्मली नरकात टाकतात आणि वज्राप्रमाणे कठीण काटे असणाऱ्या सावरीच्या झाडावर चढवून पुन्हा खाली ओढतात. जे राजे किंवा राजसेवक या लोकी श्रेष्ठ कुळात जन्म घेऊनही धर्म मर्यादेचे उल्लंघन करतात ते यामुळे मेल्यानंतर वैतरणी नदीत पडतात. ही नदी नरकाचा खंदक समजली जाते. तिच्यात मल, मूत्र, पू, रक्त, केश, नखे, हाडे, चरबी, मांस, मज्जा इत्यादी गलिच्छ वस्तू भरलेल्या आहेत. तेथे पडल्यानंतर त्याला त्या पाण्यातील इकडचे तिकडचे जीव ओरबाडतात, परंतु त्यामुळे त्याचे शरीर सुटत नाही. पाप केल्यामुळे प्राण त्या शरीराचे धारण करतात आणि त्या दुर्गतीला आपल्या कर्मांचे फळ समजून ते मनोमन कष्टी होत राहतात. जे लोक पावित्र्य आणि आचाराच्या नियमांचा त्याग करून तसेच लज्जेला तिलांजली देऊन या लोकी शूद्र स्त्रियांशी संबंध ठेवून पशुप्रमाणे आचरण करतात ते सुद्धा मरणानंतर पू, विष्ठा, मूत, कफ आणि मळाने भरलेल्या पुयोद नावाच्या नरकात पडून त्या अत्यंत घाणेरड्या वस्तूच खातात. या लोकी जे ब्रह्मादी उच्च वर्णाचे लोक कुत्री किंवा गाढवे पाळतात आणि शिकार करतात, त्याचप्रमाणे शास्त्राला सोडून पशूंचा वध, ते मेल्यानंतर प्राणरोध नरकात टाकले जातात आणि यमदूत तेथे त्यांना बाणांनी घायाळ करतात. जे नास्तिक लोक ढोंगीपणाने केलेल्या यज्ञात पशूंचा वध करतात त्यांना परलोकी वैशस नरकात टाकून तेथील अधिकारी अत्यंत त्रास देऊन त्यांना तोडतात. जो द्विज कामातुर होऊन आपल्या सवर्ण भार्येला वीर्यपान करवितो त्या पाप्याला मेल्यानंतर यमदूत वीर्याच्या नदीत लालभक्ष नावाच्या नरकात टाकून वीर्य पाजतात.
जे कोणी चोर, राजे किंवा राजसेवक या लोकी एखाद्याच्या घराला आग लावतात, कोणाला विष देतात किंवा खेडी अथवा व्यापाऱ्यांच्या टोळीला लुटतात, त्यांना मेल्यानंतर साममेयादन नावाच्या नरकात वज्रासारख्या दाढा असणारे 720 यमदूत कुत्री बनून त्यांचा कडकडून चावा घेऊ लागतात. या लोकी जो पुरुष कोणासाठी साक्ष देणाऱ्या व्यापारात किंवा दान देतेवेळी कोणत्याही प्रकारे खोटे बोलतो, तो मृत्यूनंतर आधारशून्य अविचीमान नरकात जाऊन पडतो. तेथे त्याला 100 योजने उंच पहाडाच्या शिखरावरून खाली डोके करून फेकले जाते. त्या नरकातील दगडी जमीन पाण्यासारखी दिसते, म्हणून त्याचे नाव अविचीमान असते ते आहे. तेथून टाकून दिल्याने त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे होऊन सुद्धा प्राण जात नाहीत, म्हणून त्याला वारंवार वर आणून पुन्हा खाली फेकले जाते. जो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य किंवा व्रत करीत असलेल्या कोणत्याही अथवा त्याच्या पत्न्या चुकूनही जर मद्यपान करतील तर त्याला यमदूत अयपान नावाच्या नरकात घेऊन जातात आणि त्याच्या छातीवर पाय ठेवून त्याच्या तोंडात उकळता लोखंडी रस घालतात. या लोकात जो पुरुष कनिष्ठ श्रेणीचा असूनही स्वतःला मोठा समजून जन्म, तप, विद्या, आचार, वर्ण किंवा आश्रम या बाबतीत आपल्यापेक्षा ज्येष्ठांचा आदर करीत नाही, तो जिवंत असूनही मेल्यासारखा आहे. मृत्यूनंतर त्याला क्षारकर्दम नावाच्या नरकात खाली डोके करून टाकले जाते आणि तेथे त्याला अत्यंत कष्ट भोगावे लागतात. जे पुरुष या लोकी नरबळी देऊन भैरव, यक्ष, राक्षस इत्यादी पूजा करतात आणि ज्या स्त्रिया या नरबळींचे मांस खातात त्यांना पशुप्रमाणे मारले गेलेले पुरुष यमलोकात राक्षस होऊन निरनिराळ्या यातना देतात आणि रक्षोघ्न भोजन नावाच्या नरकामध्ये कसायांच्याप्रमाणे कुऱ्हाडीने तोडून त्यांचे रक्त पितात. तसेच ज्याप्रमाणे ते मांस खाणारे पुरुष या लोकी त्यांचे मांस खाऊन आनंदित होत होत, त्याप्रमाणे ते हे सुद्धा त्यांचे रक्तपान करीत आनंदित होऊनच नाचू लागतात. या लोकी जे लोक जंगलातील किंवा गावातील जगू इच्छिणाऱ्या जीवांचा निरनिराळ्या उपायांनी फूस लावून आपल्याजवळ बोलवितात आणि पुन्हा त्यांना काट्यांनी टोचून किंवा दोरीने बांधून त्यांचा खेळ करीत निरनिराळ्या प्रकारे त्यांना त्रास देतात, त्यांना सुद्धा मेल्यानंतर यमयातनांच्या वेळी शूलपोत्र नावाच्या नरकात शूळांनी टोचले जाते.
त्यावेळी जेव्हा ते तहान भुकेने व्याकुळ होतात आणि कंक, वटवाघूळ वगैरे पक्षी तीक्ष्ण तोंडांनी त्यांना टोचू लागतात, तेव्हा आपण केलेली सर्व पापे त्यांना आठवतात. राजा, या लोकी जे सर्पाप्रमाणे उग्र स्वभावाचे पुरुष दुसऱ्या जीवांना पीडा देतात, ते मेल्यानंतर दंदशूक नावाच्या नरकात जाऊन पडतात. तेथे पाच पाच, सात सात तोंडे असणारे सर्प त्यांच्याजवळ येऊन त्यांना उंदराप्रमाणे गिळतात. ज्या व्यक्ती येथे दुसऱ्या प्राण्यांना अंधाऱ्या खड्ड्यात, कोठीत किंवा गुहेत टाकतात, त्यांना परलोकामध्ये यमदूत तशाच ठिकाणी टाकून विषारी आगीच्या धुरात घुसमटवतात. म्हणून या नरकाला अवटनिरोधन म्हणतात. जो गृहस्थ आपल्या घरी आलेल्या अतिथी अभ्यागताकडे वारंवार रागीट नजरेने असे बघतो की जणू आता त्याचे भस्म करून टाकील, तो जेव्हा नरकात जातो तेव्हा त्या पापदृष्टीचे डोळे गिधाडे, कंक, कावळे, होले इत्यादी वज्रासारख्या कठोर चोचीचे पक्षी बळजबरीने काढून घेतात आणि नरकाला पर्यावर्तन म्हणतात. या लोकी जो गृहस्थ स्वतःला मोठा धनवान समजून अभिमानाने सर्वांकडे वाकड्या नजरेने पाहतो आणि सर्वांवर संशय घेतो, धनाचा खर्च व नाश होईल या चिंतेने त्याचे मन आणि तोंड सुकून जाते. तसेच थोडीशीही चैन न करता जो यक्षाप्रमाणे धनाचे फक्त रक्षण करतो, तसेच पैसा मिळविणे, वाढविणे आणि साठवून ठेवणे यासाठीच तो निरनिराळी पापे करतो, तो नराधम मेल्यानंतर सूचीमुख नरकात जाऊन पडतो. तेथे अर्थपिशाच पापात्म्याचे सारे अंग यमराजाचे दूत शिंप्याप्रमाणे सुईधाग्याने शिवतात. हे राजा, यमलोकात अशा प्रकारे शेकडो हजारो नरक आहेत. त्यांपैकी ज्यांचा येथे उल्लेख झाला आहे आणि ज्यांच्याविषयी काही सांगितलेले नाही, त्या सर्वांमध्ये सगळे अधर्मी लोक आपल्या कर्मानुसार पाळीपाळीने जातात. याच प्रकारे धर्मात्मे स्वर्ग इत्यादी लोकांमध्ये जातात. अशा प्रकारे नरक आणि स्वर्गातील भोगाने जेव्हा याची अधिकांश पापे आणि पुण्ये क्षीण होतात, तेव्हा शिल्लक राहिलेल्या पाप पुण्य कर्मांना घेऊन हे जीव पुन्हा जन्म घेण्यासाठी इहलोकी परत येतात. धर्म आणि अधर्म या दोहोंपेक्षा निराळा असा जो निवृत्तिमार्ग आहे, त्याचे आधी दुसऱ्या स्कंधात वर्णन केले आहे.
पुराणात ज्या 14 भुवनांच्या रूपांचे वर्णन केले गेले आहे तो ब्रह्मांड कोश एवढाच आहे. साक्षात परमपुरुष नारायणांचे हे आपल्या मायेच्या गुणांनी युक्त अत्यंत स्थूल स्वरूप आहे. याचे वर्णन मी तुला ऐकविले. परमात्मा भगवंताचे निर्गुण स्वरूप जरी मन बुद्धीच्या आवाक्याच्या पलीकडचे आहे, तरीसुद्धा जो पुरुष या स्थूल रूपाचे वर्णन आदरपूर्वक वाचील, ऐकेल किंवा दुसऱ्याला ऐकवील, त्याची बुद्धी श्रद्धा आणि भक्तीमुळे शुद्ध होते आणि तो त्या सूक्ष्म रूपाचा सुद्धा अनुभव घेऊ शकतो. संन्याशाने भगवंताच्या स्थूल आणि सूक्ष्म दोन्ही प्रकारच्या रूपांचे श्रवण करून अगोदर स्थूल रूपात चित्त स्थिर करावे. नंतर हळूहळू तेथून काढून घेऊन त्याला सूक्ष्म रूपात लावावे. परीक्षिता, मी तुला पृथ्वी, तिच्या अंतर्गत द्वीपे, वर्ष, नद्या, पर्वत, आकाश, समुद्र, पाताळ, दिशा, नरक, ज्योतिर्गण आणि लोकांच्या स्थितींचे वर्णन करून सांगितले. हेच भगवंताचे अतिशय अद्भुत स्थूल रूप आहे. हेच सर्व जीवसमुदायाचे आश्रयस्थान आहे. अध्याय 26वा समाप्त.